नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. आपल्या भारतीय स्वयंपाकघरामध्ये भाजी आमटीपासून ते करीपर्यंत किंवा पोह्यांपासून ते पाणीपुरीपर्यंत प्रत्येक घराघरामध्ये रोजच्या रोज वापरला जाणारा पदार्थ म्हणजे कोथिंबीर. आता कोथिंबीर आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने किती चांगली आहे हे फारसं माहिती नसतं. आपल्याला त्याची चव आवडते आणि कोथिंबीर घातल्याशिवाय कुठल्याही पदार्थाला देखणेपण म्हणा किंवा स्वाद असा येतच नाही. पण त्याच्या आरोग्याच्या दृष्टीने फायदे काय आहेत हे थोडक्यात सांगते. पहिलं म्हणजे यामध्ये प्रोटीन्स आणि गुड फॅट्स असतात की जे वेट लॉससाठी सुद्धा मदत करतात आणि कोलेस्ट्रॉल कमी करायला सुद्धा मदत करतात. दुसरं, कॅल्शियम, फॉस्फरस आणि पोटॅशियम सारखी खनिजे असतात की जी हाडांसाठी आणि हृदयासाठी चांगली. तिसरं, थायामिन किंवा कॅरोटीन सारखी विटॅमिन्स असतात की जे केसांसाठी, त्वचेसाठी अतिशय चांगली. आणि चौथं, आयर्न म्हणजेच लोह भरपूर प्रमाणामध्ये असतं, त्यामुळे हिमोग्लोबिन कमी असणाऱ्यांसाठी अतिशय उत्तम. धन्यवाद.